ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे लोकसभेचा उमेदवार कोण असेल यापेक्षा मोदींना चारशे पार जागा निवडून द्यायच्या आहेत यावर आमचं लक्ष असल्याचं मत ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलं. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली होती. यावेळेस पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. महायुतीचा हा पहिलाच मेळावा होतोय, तोही ठाण्यात, त्यामुळे लो मेळावा अत्यंत महत्त्वाचा आहे. ठाणे लोकसभेची उमेदवारी कुणाला दिली गेली याबाबत आपल्याला माहीत नाही, मात्र चांगला उमेदवार ठाण्यात दिला जाईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. ठाण्याचा पालकमंत्री असलो तरी उमेदवार ठरवण्याचं काम महायुतीतील वरिष्ठांचं असल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. या मेळाव्याला आमदार संजय केळकर, प्रताप सरनाईक, निरंजन डावखरे, माजी खासदार संजीव नाईक, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार रवींद्र फाटक, प्रवक्ते नरेश म्हस्के, नजीब मुल्ला, माधवी नाईक, मीनाक्षी शिंदे, रिपाई आठवले गटाचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
महायुती या निवडणुकीला महाराष्ट्रामधून पंचेचाळीस प्लसचं बहुमत मिळवण्याच्या तयारीला लागलेली आहे. जागा कुणाला असणार, उमेदवार कोण असणार <clears throat> याला आमच्या दृष्टीने फार महत्त्व नाही. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा देशात चारशे प्लसचं बहुमत देऊन पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महायुतीचा ठाण्यातला खासदार असला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळेजण शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय, रासप, कवाडे गट, इतर सगळे जे आमचे मित्रपक्ष आहेत हे सगळेजण आम्ही एकत्र या निवडणुकीच्या तयारीला लागले आणि त्याचा पहिला मेळावा आज या ठिकाणी ठाण्यामध्ये होतोय.
ठाणे शहरातील तृतीयपंथीयांना उत्तम आरोग्य सुविधेसह योग्य उपचार मिळावे यासाठी महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात तृतीयपंथीयांसाठी एक विशेष कक्ष तयार करण्यात आला असून या ठिकाणी पंधरा बेडची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यांच्यासाठी वेगळी बाह्य रुग्ण विभागाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे या रुग्णांना उपचारासाठी हक्काचे स्वतंत्र बेड्स उपलब्ध झाले आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणेकर ग्राहक ज्या प्रदर्शनाची वाट बघत असतात ते कन्झ्युमर शॉपीचं एक्झिबिशन उद्यापासून ठाणे शहरातील गडकरी रंगायतन समोरील हनुमान शाळेच्या पटांगणामध्ये सुरू होत आहे. सर्वसामान्य ग्राहकाला घरामध्ये ज्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू या ठिकाणी एका छताखाली बघायला मिळतील, अशी माहिती या निमित्ताने या कन्झ्युमर शॉपीच्या प्रवर्तक असलेल्या मिनल मोहाडीकर यांनी दिली. सर्वसामान्य गृहिणीपासून तर कॉर्पोरेट कंपन्यांपर्यंतचे स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध आहे. घरामध्ये जे जे काही लागतं हे सगळं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल, असं देखील मिनाली मोहाडीकर यांनी यावेळेस ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी मिनल मोहाडीकर. कन्झ्युमर शॉपीचं प्रदर्शन उद्यापासून आपल्या हनुमान व्यायामशाळेमध्ये गडकरी रंगायतनच्या समोर सुरू होत आहे. पाच ते नऊ एप्रिलला सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत हे प्रदर्शन सर्वांना विनामूल्य खुलं आहे. या प्रदर्शनामध्ये तुम्हाला माहितीच आहे की सातत्याने पंचवीस वर्ष याच हनुमान व्यायामशाळेमध्ये आपण दरवर्षी एप्रिल महिन्यातच येत असतो. त्यामुळे नऊ तारखेला आपला गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा पूर्व खरेदीसाठी अवश्य कन्झ्युमर शॉपीला भेट द्या, जिथे तुम्हाला टी से लेकर अगदी फर्नीचर तक सब कुछ एक ही छत के नीचे आपको मिल जाएगा. छोटे उद्योजक पण आहेत, manufacturers direct, it is a manufacturer to consumers meet, म्हणजे अदलेमधली लोकं नाही आहेत बरं का. आणि छोट्या उद्योगिनीसुद्धा आहेत. अगदी औरंगाबादच्या जवळच्या छोट्या गावातली आमची डॉक्टर उद्योगिनी येते, जिचं प्रॉडक्ट काय आहे माहिती आहे? कॉस्मेटिक प्रॉडक्ट आहे. आपल्या ठाण्यातलीच आणखीन एक आपली एक डॉक्टर मॅडम इकडे आहे. अशा वेगवेगळ्या उद्योगिनी या एका छताखाली तुम्हाला बघता येतील. फर्निचरचा स्टॉल आहे, एफ एम सी जीचे स्टॉल आहेत, नंतर तुम्हाला अगदी मसाले सगळे जे पाहिजे ते इथे मिळेल. इथे तुम्हाला अग डेकोरेशनच्या पण गोष्टी मिळणार आहेत. आणि गुढीपाडवा आहे, त्यामुळे गुढीच्यासाठी सुद्धा आमच्या उद्योगिनींनी केलेल्या गुढी तुम्हाला मिळणार आहेत. तरी आपण अवश्य कन्झ्युमर शॉपीला भेट द्या. दरवर्षीप्रमाणे नेहमीची येतो म्हणतात ना, तसं नेहमीची येणारं कन्झ्युमर शॉपीला अवश्य आपण भेट द्या. तुमची आम्ही वाटच बघत आहोत. Consumer shoppe opposite to Gadkari Rangayatan, Hanuman व्यायामशाळा, पाच ते नऊ एप्रिल सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. आम्ही आपली वाट बघत आहोत. धन्यवाद.
ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी शिवसेनेकडनं एकीकडे माजी महापौर श्री नरेश म्हस्के, माजी खासदार संजीव नाईक, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक यांची नावं घेतली जात असताना दुसरीकडे आणखी एक नाव चर्चेत येत आहे आणि ते म्हणजे डॉक्टर अमोल गीते. ठाणे शहरातील वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर अमोल गीते हे कार्यरत आहेत. याच कालावधीमध्ये त्यांनी कोविडच्या कालावधीमध्ये देखील अत्यंत महत्त्वपूर्ण कामगिरी केली होती. श्री अमोल गीते हे देखील आता खासदारकीसाठी प्रयत्नशील आहे. या संदर्भात आम्ही त्यांच्याशी बातचीत केली.
ठाणेकर जनतेचे मी आभार मानेन की माझ्यासारख्या नवीन चेहऱ्याला माझ्यासारख्या नवीन चेहऱ्याला उमेदवारी मिळावी म्हणून आपण ठाणेकर जनतेमधूनच आवाज आला आणि साहेबांपर्यंत नाव पोहोचवलं आणि एक सुशिक्षित चेहरा, सुसंस्कृत चेहरा या ठाणे लोकसभेला मिळावा म्हणून सर्वांनीच प्रयत्न चालू केलेले आहेत. आणि मला खरोखरच या ठिकाणी आवर्जून ठाणे शहराच्या, ठाणे लोकसभेच्या इतिहासाची आठवण करून द्यावीशी वाटते की रामभाऊ कापसे असतील, रामभाऊ माळगी असतील, यांच्यासारख्या अत्यंत सुसंस्कृत आणि सुशिक्षित चेहऱ्यांनी ठाणे लोकसभेचं एकेकाळी प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे ठाणे लोकसभेचा ऐतिहासिक वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी जर एका सुशिक्षित चेहऱ्याला संधी दिली, एखाद्या नवीन सुसंस्कृत चेहऱ्याला संधी दिली तर त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. आणि त्यामुळे ज्या जेव्हापासून माझं नाव चर्चेमध्ये आलेलं आहे त्यावेळेस पक्षभेद विसरून लोक, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मला फोन करत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की तुमच्यासारखा चेहरा जर ठाणे लोकसभेला सद्यस्थितीत मिळाला तर राजकारणामध्ये जी गढूळ परिस्थिती निर्माण झालेली आहे तर त्यामध्ये थोडासा आम्हाला आशेचा किरण दिसत आहे. एक पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा प्रयत्न सुद्धा तुमच्या उमेदवारीतून होऊ शकतो आणि राजकारणामध्ये याचे दूरगामी परिणाम सुद्धा होऊ शकतात. आणि आदरणीय शिंदे साहेबांनी जर हा निर्णय घेतला तर तो पक्ष बळकट करण्यासाठी हा एका निर्णयामुळे बऱ्याचशा मतदारसंघामध्ये त्यांना फायदा होऊ शकतो की ठाण्यासारख्या लोकसभेमध्ये एका नवीन चेहऱ्याला संधी दिली, पारदर्शीपणे एका तरुण उमेदवाराला संधी दिली, हा एक पॉझिटिव्ह मेसेज सगळीकडे जाऊ शकतो. त्यामुळे सगळेजण, सर्वच लोकप्रतिनिधी मनापासून खुश आहेत आणि त्यांनी मला खरोखरच फोन करून माझं अभिनंदन केलं की ते बोलले नाव तुमचं चर्चेत येऊन आणि तुम्हाला उमेदवारी मिळाली तर आम्हाला अजून आनंद वाटेल. आणि तुम्हाला लोकांना मी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की कोरोनाचा काळ होता, कोरोनाच्या काळामध्ये बिकट परिस्थिती होती आणि त्या काळामध्ये सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण जी आरोग्य सेवा दिलेली आहे, नंतर कोविड व्हॅक्सिनेशनच्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाऊन लोकांना व्हॅक्सिनेशन देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे सर्वच पक्षातील लोकप्रतिनिधींसोबत एक स्नेहाचे संबंध, जिव्हाळ्याचे संबंध तयार झालेले आहेत. आणि या सगळ्यांचं म्हणणं आहे की डॉक्टर आम्ही पक्ष विसरू परंतु तुमच्यासाठी काम करू, प्रचारामध्ये आम्ही मैदानात तुमच्या बरोबर उतरू आणि तुम्हाला विजयी करण्यासाठी मदत करू. आणि अशा प्रकारचं प्रेम आणि स्नेहाचे संबंध असल्यामुळे मला विश्वास आहे की मला जर उमेदवारी दिली तर प्रचंड मताधिक्याने निवडून येईन, यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्र्यांना माझी कळकळून विनंती असेल की जर खरोखरच नवीन उमेदवार तुम्हाला द्यायचा आहे तर माझ्या नावाचा निश्चितच विचार करावा.
ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या ताफ्यातील बसेसची संख्या वाढल्याने या बसेस चालवण्यासाठी वाहकांची आणि चालकांची संख्या अपुरी पडते आहे. यासाठी कंत्राटी पद्धतीने वाहक घेण्याचा निर्णय परिवहनकडनं घेण्यात आला आहे. एकाच कंत्राटदाराकडनं चारशे शहाऐंशी कंत्राटी वाहनं घेण्यात येणार असून तीन वर्षांसाठी संबंधित कंत्राटदाराला सदोतीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये मोजावे लागणार आहेत.
टप्प्याटप्प्याने हे कंत्राटी वाहक परिवहनमध्ये दाखल होणार आहेत. ठाणे परिवहनच्या इलेक्ट्रिक बससह एसी बसही येत आहेत. सध्या परिवहनच्या ताफ्यात चारशे चोवीसहून अधिक बसेस असून प्रत्यक्षात रस्त्यावर तीनशे साठ बसेस सुरू आहेत. काही बसेस तांत्रिक कारणामुळे रस्त्यावर आणता येत नसून यामागील कारण म्हणजे वाहकांची अपुरी संख्या ही आहे. आता कंत्राटदाराकडनं चारशे शहाऐंशी कंत्राटी वाहक घेण्यात येणार आहे. त्यानंतर ही सेवा सुरळीत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.